अशी आमच्या कीर्तनकारांनी सांगितलंय, भक्ती आहे भक्ती, आपण भक्ती करतोय. मगाशी आपण सगळ्यांनी श्रवण भक्ती केली आहे, आता सुद्धा श्रवण भक्ती करतोय. भक्ती मार्गातला हा अतिशय चांगला प्रकार आहे. आजचा हा आजची मार्गशीर्ष पौर्णिमा आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्ताने हा दत्त जन्मोत्सव आपण साजरा करतोय. आता माता अनसुयेच्या पतिव्रता माता अनसुयेच्या पोटी हे त्रिदेव कशा पद्धतीत जन्माला आले आपण या गजराच्या रूपातनं बघूया. ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघांना माता अनुसयेच्या अनसुयेच्या घरी पाठवलं. त्यांच्या तिन्ही भार्यानी, तिन्ही बायकांनी. कशासाठी? तर नारद मुनींनी सांगितलं. नारद मुनी कळ लागले, नारद मुनींनी सांगितलंय जाऊन की या पृथ्वी तलावर अशी पतिव्रता आहे जी साक्षात लक्ष्मी आहे, जी पतिव्रता आहे, अशी श्रेष्ठ पतिव्रता आहे की तिचं आपण काय महात्म्य वर्णावं. असं नारद मुनींनी सांगितल्यानंतर त्यांना देखील आश्चर्य वाटलं की आमच्यापेक्षा श्रेष्ठ एवढ्या पतिव्रता आहे तरी कोण? आणि त्याच्यातनं दत्तप्रभूंचा जन्म झाला. कसं आहे, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी,
मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी,
हे मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी,
मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अनसुये पोटी अनसुये पोटी बाळ जन्मला दिगंबरा श्रीपाद वल्लभ बोला. अनसुये पोटी बाळ जन्मला दिगंबरा श्रीपाद वल्लभ बोला. अनसुये पोटी बाळ जन्मला दिगंबरा श्रीपाद वल्लभ बोला. हे मार्ग
मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी, मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी,
आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला. कोटी बाळ जन्मला दिगंबरा श्रीपाद वल्लभ. कोटी बाळ जन्मला दिगंबरा श्रीपाद वल्लभ. बाळ जन्मला
पतिव्रता ते अनसुया माता अत्रि ऋषी पत्नी थोरा.
ऋषी पत्नी थोर, माता श्री ऋषी पत्नी थोर,
हे पतिव्रता ते अनसुया माता अत्रि ऋषी पत्नी थोरा.
श्री ऋषी पत्नी थोर, माता श्री ऋषी पत्नी थोर,
अतिथी होऊनी आले घरी ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर,
अतिथी होऊनी आले घरी ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
काय झालं बघा, लक्षात घ्या. अनसुया ही अत्री ऋषींची पत्नी. आता नावही काय अनसुया, जिच्या मनातच असूया नाही, जिच्या मनातच असूया नाही असं नाव तिचं अनसुया. आणि ती अत्री ऋषींची पत्नी, पतिव्रता, श्रेष्ठ पतिव्रता. आणि हे सगळं रामायण सांगितलं नारदाने त्यांना, त्या तिघींना पण ती सगळ्यात श्रेष्ठ पतिव्रता पृथ्वीवर आहे, तिचं नाव अनसुया. त्या तिन्ही भारी बायकांना ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्म्याची सावित्री, विष्णूची लक्ष्मी आणि शंभू महादेवांची पार्वती, तिघांनाही वाटलं अरे आमच्यासारख्या आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता आहे, मग आमचं ते सत्व काय राहिलं. त्या तिघांनी तिघींनी पण काय केलं, आपापल्या नवऱ्याला सांगितलं ही जी कोण श्रेष्ठ पतिव्रता म्हणतायत नारद मुनी, हिचं पातिव्रत्य तुम्ही भ्रष्ट केलं पाहिजे, या सतीचं पातिव्रत्य भ्रष्ट केलं पाहिजे. आणि या तिन्ही बायकांनी आग्रह धरला की या तिघांनी तुम्ही जाऊन त्या पतिव्रतेचं भ्रष्ट केलं पाहिजे शील. त्याप्रमाणे हे तिघेही निघाले, गोसाव्याच्या रूपात तिघेजण निघाले, ब्रह्मा विष्णू महेश. गोसाव्याचं रूप घेतलं आणि अतिथीच्या रूपात गेले आणि त्या राहुटीजवळ गेले. आतमध्ये सती अनसुया देवभक्तीत तल्लीन झालेली होती आणि हे तिघेही अतिथी आले. अतिथी आपल्या घरी आल्यानंतर, राहुटीत आल्यानंतर तिने त्यांचं स्वागत केलं, अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं. आणि ते अतिथी आपल्या घरी आले म्हणून त्यांना खायला दिलं, आता काहीतरी भोजन दिलं पाहिजे म्हणून फळं कंदमुळं, आता राहुटीत राहणारी काय दिलं खायला, फळं कंदमुळं दिली. त्यांनी सांगितलं हे आम्हाला असलं नकोय खाणं, द्यायचंच असेल तर आम्ही मागू ते खाणं आम्हाला दे. तिने सांगितलं काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे ते मागा, कारण ती श्रेष्ठ पतिव्रता होती. तिने सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते मागा. तिने काय सांगितलं, आम्हाला जर भिक्षा द्यायची असेल तुला तर आमची सुद्धा एक अट आहे, अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला तू भिक्षा द्यायची आहे, आम्हाला अन्नदान करायचं ते अंगावर वस्त्र न ठेवता करायचं आहे. आता ही श्रेष्ठ पतिव्रता आहे आणि या पतिव्रतेने जाऊन सांगितलंय की कशा पद्धतीत आपल्याला अन्न पाहिजे, भोजन पाहिजे. पण ती पतिव्रता साधी सुधी पतिव्रता नव्हती. तिने काय केलं, ठीक आहे म्हणाली, आत गेलं, आत गेली ती आपल्या पतीच्या कमंडलूतलं पाणी घेतलं, ते पाणी घेतलं या तिघांच्या अंगावर शिंपडलं आणि अंगावर शिंपडल्याबरोबर काय विचारताय, तिचं सत्वच एवढं महान होतं, ते पाणी त्या तिघांच्या अंगावर शिंपडल्याबरोबर तिघांची छोटी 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 तीन बालकं झाली, लहान बालकं झाली. काय केलं पुढे लक्षात घ्या. अतिथी होऊनी आले घरी ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर,
आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
हे भिक्षा देई माते वस्त्र घेईना अंगाते, भिक्षा देई माते वस्त्र घेईना अंगाते,
भिक्षा देई माते वस्त्र घेईना अंगाते, भिक्षा देई माते वस्त्र घेईना अंगाते,
भिक्षा देई माते वस्त्र घेईना अंगाते, ब्रह्मा हरिहरा ब्रह्मा हरिहरा बाळ बनविला, ब्रह्मा हरिहरा बाळ बनविला,
पोटी बाळ जन्मला दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ बोला.
बाळ जन्मला दिगंबरा,
मांडीवरी ती घेऊन बाळ माता करी त्यांचा हो सांभाळ.
त्यांचा हो सांभाळ, माता करी त्यांचा हो सांभाळ,
हे मांडीवरी ती घेऊन बाळ माता करी त्यांचा हो सांभाळ.
त्यांचा हो सांभाळ, माता करी त्यांचा हो सांभाळ.
स्तनपान करण्या वस्त्र काढील दूध पाजून खेळवी बाळ.
खेळ विवाळ, खेळ
स्तनपान करण्या वस्त्र काढील दूध पाजून खेळवी बाळ.
खेळ विवाळ, खेळ विवाळ.
काय केलं बघा तिने, या तिघांचही छोटी छोटी बालकं बनवली. बालकं बनवली आणि तिघांनाही आपल्या मांडीवर घेतलं. आता या तिघांची इच्छा होती काय, अंगावर वस्त्र न ठेवता आपल्याला भोजन द्यायचंय. ती आतमध्ये गेली, आपल्या पतीचं स्मरण केलं, भगवंता समान असलेल्या आपल्या पतीचं स्मरण केलं. त्या तिन्ही बालकांना आपल्या अंगावरचं वस्त्र काढलं, तिन्ही बालकांना आपल्या मांडीवर घेतलं आणि तिघांनाही त्याने तिने स्तनपान केलं, दूध भरवलं, दूध दिलं. त्यांची देखील इच्छा पूर्ण झाली आणि त्या लहान बालकांना अगदी आपल्या छोट्या मुलांप्रमाणे ती आपल्या अंगा खांद्यावर खेळवायला लागली. पण इकडे काय झालं लक्षात घ्यावा, ज्यांनी ज्या तिघांनी पण ज्या तिन्ही बायकांनी तिन्ही भार्यांनी आपापल्या नवऱ्याला तिथे पाठवलं होतं, कशाला, तर त्या सती अनसुयेला भ्रष्ट करण्यासाठी पाठवलं. त्यांच्या लक्षात आलं आपले पती गेले, अजून कुठे आले नाहीत, आपले पती अजून कुठे आले नाहीत, म्हणून हे तीनही बायका या अनुसयेच्या घरी आल्या. अनसुयेच्या घरी आल्या आणि विचारलं आमचे पती कुठे आहेत. तिने काय सांगितलं, माझ्याकडे ही फक्त तीन छोटी छोटी बालकं आहेत, माझ्याकडे काही तुमचे पती नाहीत, पण ही तीन छोटी छोटी बालकं आहेत. जर खरंच तुम्हाला जर तुमचे पती ओळखता येत असतील तर या बालकामध्ये आहेत का बघा आणि घेऊन जा आपले. सतीत्वाचं महत्व केवढं आहे लक्षात घ्या. त्या सतीने तिघांना पण बालकं बनवली, पण ज्या स्त्रिया स्वतःला सती म्हणजे पतिव्रता समजत होत्या त्या पतिव्रता आपल्या नवऱ्याला ओळखू शकत नव्हत्या. लक्षात घ्या.
ती बालकं पुढ्यात ठेवली, पण एकीनेही आपल्या नवऱ्याला ओळखलं नाही. शेवटी शरण गेली, पाय धरले, सती अनसुयेचे पतिव्रतेचे पाय धरले या तिघांनी पण, आणि सांगितलं, माई आमची चूक झाली, आमची चूक झाली, आम्ही तुमचे चरण धरतोय, पण आमचे पती आम्हाला परत द्या. त्या माऊलीने काय केलं, त्या पतिव्रतेने काय केलं, पुन्हा आत गेली, आपल्या नवऱ्याच्या कमंडलूतलं पाणी घेतलं, पतीचं स्मरण केलं आणि पुन्हा त्या बालकांवर शिंपडलं. जसे होते तसे तिघेही ब्रह्मा विष्णू निर्माण झाले. आणि मग ते आपापल्या बायकोचा हात धरून जायला लागले. तेव्हा पुढे काय नारदाने सांगितलं लक्षात घ्या. स्तनपान करण्या वस्त्र काढील दूध पाजून खेळवी बाळ.
पाजूनी खेळवी बाळ, पाजूनी खेळवी बाळ.
हे भार्या तिन्ही आल्या, भार्या तिन्ही आल्या सांगती अनसुयेला, भार्या तिन्ही आल्या सांगती अनसुयेला,
तिन्ही आल्या सांगती अनसुयेला, भार्या तिन्ही आल्या सांगती अनसुयेला.
आमचे पती देई परत आम्हाला, आमचे पती देई परत आम्हाला.
बाळ जन्मला दिगंबरा, बाळ जन्मला दिगंबरा,
शिंपडी पाणी अंगावरी ते प्रगटले ब्रह्मा हरिहर. हे शिंपडी पाणी अंगावरी ते प्रगटले ब्रह्मा हरिहर.
ब्रह्मा हरी हर, ब्रह्मा हरी हर.
धरोनी हाता निघाले तेथोनी घेऊनी भार्या भ्रतार.
घेऊनी भार्या भ्रतार, घेऊनी भार्या भ्रतार.
दान मागे सती, हे दान मागे सती जन्म यावे त्रयमूर्ती, दान मागे सती जन्म यावे त्रयमूर्ती.
दान मागे सती जन्मा यावे त्रयमूर्ती, दान मागे सती जन्मा यावे त्रयमूर्ती.
ते ज्यावेळी निघाले जायला, आपल्या पत्नीबरोबर जायला जेव्हा निघाले तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, अगं अनुसये, अगं अनसुये, बघतेस काय, हे निघालेत, तेव्हा असं काहीतरी यांच्याकडनं मागून घे की आयुष्यभर लक्षात राहील, तू पतिव्रता म्हणून सिद्ध होशील. तेव्हा त्या पतिव्रतेने काय मागितलं, काय सांगितलं तिघांना पण, तुम्ही तिघेही माझ्या पोटी पुत्र म्हणून जन्माला यायचं. आणि म्हणून हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा हा दत्तावताराचा जन्म, आजचा हा जन्म जो आहे तो अनसुयेने मागून घेतलेला आहे या त्रयमूर्तीकडनं, म्हणून सांगतोय. दान मागे सती जन्मा यावे त्रयमूर्ती,
दान मागे सती जन्मा यावे त्रयमूर्ती, दान मागे सती जन्मा यावे त्रयमूर्ती.
दत्तांचरणी लीन संतोष झाला, दत्तांचरणी लीन संतोष झाला.
बाळ जन्मला दिगंबरा,
हे मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे तिथीसी.
मार्गशीर्ष मासी शुद्ध पौर्णिमे आज आनंदी जन्म झाला, आज आनंदी जन्म झाला. बाळ जन्मला
सन्माननीय ऋतिक गुहागरकर यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. वाडी अध्यक्ष सन्माननीय रवींद्र पांडुरंग कोकीरकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. एक हजार एकशे एक सर.
स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. हे दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. दत्तावधूता स्वामी समर्था श्रीपादवल्लभा अत्रि अनसुया सुता. दत्तावधूता स्वामी समर्था.